नमस्कार, मी दीपाली तुमचं खूप खूप स्वागत करते DiNi Foodsमध्ये. सगळ्या तुम्हाला आजच्या पिठोरी अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी कोकणामध्ये अनंताची पूजा असते. सगळीकडे हर हर महादेव असतो. आज नैवेद्य म्हणून महादेव प्रिय तांदळाची खीर,
हळदीच्या पानातल्या पातवड्या,
आळूचं फतफद, तातवड्या अशा बरंच काही केलं जातं.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे हळदीच्या पानातल्या पातवड्या.
पावसाळ्यामध्ये कोकणात सगळ्यांच्या परड्यामध्ये
हळदीची झाडं लावली जातात आणि या हळदीच्या पानापासून आज आपण छान पातोड्या बनवणार आहोत. या हळदीच्या पानाचं सत्वसुद्धा त्या पातोड्यांमध्ये उतरतं.
सगळ्यात आधी आपण पीठ तयार करून घेऊयात. 1 वाटी पिठाला 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे, 2 चमचे गूळ, 1 चमचा तेल आणि किंचित मीठ घालून छान असं उकड काढून घ्यायचे तांदळाच्या पिठाची आपल्याला. गॅस बंद करून आपण झाकण मारून ठेवायचे.
जोपर्यंत पीठ मुरतंय तोपर्यंत आपण हळदीचे पानं कट करून घेऊयात.
लांब लांब पट्ट्या आपण इथे काढून घेणार आहोत. जेव्हा आपण हे शिजवतो, वाफवतो तेव्हा इतकं छान वास
येत असतो हळदीच्या पानांचा.
मला खूप आवडेल ही रेसिपी. आपण पीठ काढून घ्यायचे, त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून छान मऊसूद असं पीठ आपण मळून घेणार आहोत. पीठ मऊसूद मळून झालं की आता थोडं तूप लावायचं आहे आणि छोटासा गोळा घेऊन छान अशी पातोडी आपल्याला थापून घ्यायची आहे. तुम्ही हे लाटून पण घेऊ शकता, पण मी ते सगळ्या पातोड्या थापूनच घेते, कारण थापल्या छान लागतात, पण ताटलेलाही छानच लागतं, असं काही नाही. पातोडी छान अशी थापून झाली
की आपण त्याला हळदीच्या पानामध्ये गुंडाळून घेणार.
जेव्हा आपण हे वाफवत असतो तेव्हा इतका छान आणि सुगंध वास इकडे पसरतो की त्याने जशी भूक लागून जाते. आम्ही लहानपणी या दिवसाची खूप वाट बघायचो, कारण मस्त
पातवड्या हळदीच्या पानातल्या
आणि खीर खायला मिळायची. तसंच आजी आम्हाला एक स्टोरी सांगायची. म्हणजे तशी प्रथाच आहे की जेव्हा पूजा चालू असते तेव्हा एक स्टोरी सांगितली जाते देवाची, आणि मग मध्ये मध्ये सगळेजण हर हर महादेव असे बोलतात आणि जी नदीतली वाळू असते ती अशी उडवली जाते देवावरती, सगळ्यांवरती. नंतर आपण मस्त असे पातोड्या इथे वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटांमध्ये आपल्या पातोड्या तयार होतात. ह्या पातोड्या भाजीबरोबर आणि खीरवर खायला खूप छान लागतात. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूयात. हर हर महादेव.